तर बघा मी सामान भरून ठेवायला लागले, जे कसं पण पडलं होतं, काय माझं सामानच सापडत नव्हतं मला. त्यासाठी सोन्याच्या चांदीच्या सगळ्याच वस्तू कशा पण पडून गेल्या होत्या. तर हिने इकडं पराक्रम केला आहे तोपर्यंत माझं घड्याळ घातलंय, बघू बघू ना. हे बघा माझं ना दहावीतलं घड्याळ आहे.
मग चालू होत नाही का?
हां दहावीतलं चष्मा हे घातला या, हिरोईन झाली हिरोईन.
मग चालू होत नाही.
<laughs> नाचायचं सुरू आहे तिचं. तर चला आता मी आवरून ठेवते सगळं.
मला डान्सर बनायचं आहे, मला डान्सर बनायचं आहे.
डान्सर बनायचं आहे. <laughs> हे पण सामान काढलं होतं, मला साडी बघायची होती जी की थांबा काय म्हणते वट पौर्णिमेसाठी. तर मी काय साडी घेणार नाही, कारण ऑलरेडी या मागच्या एक दोन महिन्यातल्या साड्या झाल्या त्या ह्यानं त्यानं घेतलेल्याच, आणि साडी तर घालत नाही, मग पडून जाते उगाच, त्याच्यात कशाला पैसे घालवा. तर त्याच्या जागेवर दुसरं काहीतरी घेईल. आणि असा पण माझा बड्डे आला आहे आता, त्यामुळे
ए मी बर्थडे तुझ्या तुझ्यापाशी बसणार आहे.
हां मग माझा बड्डे आला आहे, मग म्हटलं साडी नको मला, काय करायचं.
मम्मी
आणि सगळ्यात मोठा सण म्हटलं तर काय म्हणते त्याचा असतो काय, सारखं अ करावं लागतं मला, असं असं करतात काय ते, संक्रांतीचं, सॉरी संक्रांतीचं असते. तर तेव्हा नव्हती मला, तेव्हा पण नव्हती घेतली, कारण त्यांचा आधी ॲक्सिडेंट झाला होता आणि ह्याला घेतलेलीच होती मला भाऊबीजेला. तेव्हा पण मी हट्ट नाही केला, कारण त्याच्या आधी मला माझ्या नंदेच्या मुलीच्या लग्नाच्या टायमिंगला, माझ्या भाचीच्या लग्नाच्या टायमिंगला ह्यांनी मला साडी घेतलेली.
मम्मी इकडे दाखव ना.
आणि मी असं मी कोणता सण बघून साडी नाही घेत, मला जर पाहिजे असते ना तर मी कधी पण घेते.
आपण इकडे बघ.
काय जास्त करून मला भेटते ते साड्या.
कोण
तर
चमकला
सारखी पोरगी काही ना काही धडपडत असते. काल तिनं डोकं फोडून घेतलं स्वतःचं, कसं लागलेलं सांगते. इथं होतं बघा, ठेवून दाखवते. इथं होतं ब्लँकेट आणि मी इथं झोपली होती. रात्री नव्हती लाईट, हां लाईट नव्हती त्यामुळं तिला आम्ही सगळे खाली झोपलेलो. म्हणलं की लाईट आली तरी पण फॅन एका जागेवर सुरू राहील, गरम होत होतं या. तर तिला म्हटलं खाली सरून झोप आता, मोबाईल ठेवून खाली सरून झोप. तर तिनं असं डोकं उचलाय गेली ना, तर ही कोच आहे की नाही ही ते नेमकी तिच्या इथं अशी रवली होती. आणि तिला पहिल्यांदा सुचलंच नाही.
दाखव ना, दाखव ना.
थांब बघितलं त्यांनी व्हिडिओमध्ये, तिला पहिल्यांदा सुचलंच नाही. मी पण लक्ष नाही दिलं कारण लाईट नव्हती, मी व्हिडिओ एडिट करत बसली होती, माझं काही इतकं हेच नाही. आणि तिला मी सांगत होते आधीचं खाली सर, एकतर आम्ही रोज वरती झोपतो, रात्री रेंज पण नव्हतं, नेटवर्कचा प्रॉब्लेम होत होता सारखा, त्यामुळं मला खाली यायला लागलं. तोपर्यंत ना हा कुटाणा करून ठेवलेला आहे, असं झालेलं आहे.
लगत आलो होतं इथनं.
हो रक्त आलेलं मला पण माहीत नव्हतं. ती तिला सोसं नाही लागल्यानंतर मग म्हणायला लागली की मम्मी जोरात लागलं आणि असं चोळायला लागली ना, मग मी उठलं, मोबाईलचा टॉर्च लावला आणि तिचा हात असा रक्तानं भरलेला.
लागताना कशाला थोडं एवढं आलं होतं का एवढं?
तिला तिला सुचत नाही, तिला काय आठवतच नाही तिची, म्हणजे मुंगेच निघल्या डोक्याला, मेंदवालाच कळ गेली तिच्या.
आणि नंतर
मला लाईट नव्हती आणि काय सापडत पण नव्हतं, म्हणजे हळद पण घावत नव्हती या पट दिसणार. आणि ह्यांना उठवावं तरी हे मला ओरडणार. हे लवकर झोपलं होतं कारण शनिवार होता ना, तर त्यांना लवकर जायचं होतं शनिवारचं, त्यामुळे लवकर झोपलं होतं. आम्ही तर दोघीच चाललेलं आणि तेव्हा पण लय उशीर झालेला बरं का. ही झोपत नव्हती, म्हणलं आता नाही झोपत तर तू बस मोबाईल बघत, मी माझे व्हिडिओ एडिट व्हिडिओ एडिट करते. आणि तो व्हिडिओ तर मी अजूनपर्यंत एडिट केला नाही, मी दुसराच अपलोड केला आहे. बघू आता हा करीन हे सगळं आवरून झाल्यानंतर ना. तुम्ही पण मला सांगा मी घेऊ का नको साडी. मला तर नको वाटतंय. हे म्हणतायत तुला घ्यायची असली तर घे, माझं काय नाही म्हणणं, माझं घेऊन द्यायचं काम आहे. पण मी नाही घेणार, दुसरं काहीतरी घेणार आहे त्यांच्याकडनं असं मोठंसं. तर चला आता हे घेते आवरून. आहेत माझ्याकडे साड्या भरपूर, मग काय साड्या साड्यासारख्या करायच्या, तर घालतो तर आपण हे रोज दलिंद्रसारखं घरी. आणि ते रो मग दोनशे काय म्हणते दोन हजार तीन हजार साडी घ्यायची आणि ती कपाटात किंवा बॅगेत पडून राहणार, मग काय फायदा. तेवढेच पैसे बॅगेत ठेवले तर असे साठतील तरी साड्यांचा उपयोग नाही, परत ते चिंध्यातच जाते त्या. तर ते गेले तर गावात पगारासाठी येतील तोपर्यंत मी आवरून मला पण तरा तयार व्हायचं आहे आणि मला पण जायचं आहे,
दवाखान्यात जायचंय मला.
तिला दवाखान्यात जायचं आहे. तर चला आता बघू, मागणार आहे मी त्यांना म्हणलं आहे की मला साडी राहू द्यात, दुसरं काहीतरी घ्या. आणि ते मागितलं आहे पण ते म्हणले बघू आज दुकान उघडाय का बघून येतो, कारण उद्या रविवार सगळंच बंद असते, निम्मं तरी बंदच असते दुकान इथली. मग सगळेच म्हणजे कपड्याचं असो कशाचंही असो आता समजून समजून जा. तर म्हणलं आज बघून या, आज आपण जाऊया, उद्या नाही जमणार. मग परत ना तर संक्रांत आली, सॉरी वट पौर्णिमा आली, बड्डे पण आला लगेच दोन दिवसांनी.
ती बनवायचंय ना आपल्याला.
कधी ना कधी घ्यायचं आहे, मग कॉमन होऊन जाईल दोघांसाठी पण, तेव्हा घालायला होईल. तर चला घेते आवरून.